काही विरोधक आहेत, त्यांचं कसं म्हणणं आहे की आम्ही संघर्ष योद्धा आहे, संघर्ष योद्धा आहे, तुमचा काय संघर्ष आहे सांगा ना. आज
पण मात्र काही जण म्हणतात की जरांगे पाटलांमुळेच जातीवाद सुद्धा निर्माण झाला.
पण दादांची भीती अशी होती की दादांनी फक्त एक कॉल फिरवला आणि सर्टिफिकेट हे इश्यू झाले. कारण मी स्वतः केलं म्हणून मला यातून अनुभव आला आणि माझा अनुभव हा लोकांना कामं येईल.
तेच बेंबीच्या देठापासून ओरडत होते हं? की दादामुळं खूप काही मिळालं. हां, मी आज छाती ठोकपणे सांगतोय, दादामुळे कमीत कमी दोन ते अडीच कोटी मराठा हा कुणबी नोंदीच्या माध्यमातून आरक्षणात गेला. ओबीसीचं रिझर्वेशन घेऊन शिक्षणात गेलेत, हजारो लोक नोकरीत गेलेत. सर कदाचित त्यांनी चेक नसून केले, त्यांनी आमच्याकडे यावं, आम्ही व्हॅलिडिटी सर्टिफिकेट दाखवतो की कृपया तुम्हाला वैयक्तिक काय करायचं तर करा, पण परंतु मनोजदादाच्या नावाला डाग लागल असं कुठेही वैयक्तिक वक्तव्य करू नये. ॲक्च्युली जे कोणी म्हणत असेल ना, एक मागच्या पाच ते सहा वर्षापासूनच आहे ना, तेच बेंबीच्या देठापासून ओरडत होते की दादामुळं खूप काही मिळालं. तुम्हाला सांगतो, तुम्ही ग्रामीण भागात जा, हां, की इथून मागचे जे आंदोलन करते होते ना, ते म्हणते आम्ही आंदोलन केलं, आम्ही आंदोलन केलं, की तुम्ही किती कुणबी नोंदी शोधल्या याचं उत्तर त्यांनी द्यावं. हां, मी आज छाती ठोकपणे सांगतोय, दादामुळे कमीत कमी दोन ते अडीच कोटी मराठा हा कुणबी नोंदीच्या माध्यमातून आरक्षणात गेला. आज त्यांचे जे लेकरं बाळ आहेत त्यांना दादांना आशीर्वाद देतात. याने सांगावं ना, मी दहा कुणबी नोंदी शोधून दिल्या, दहा लोकांना मराठ्यांना आरक्षण दिलं. तसं दादा तर सांगायची गरजच नाही, आम्हीच सांगतोय. अहो मी सांगतो, मला आज अडोतीस चाळीस वर्षाचा आहे, माझे कित्येक असे शैक्षणिक चान्स चुकले, पण दादानं आंदोलन केलं आणि मी ओबीसीमध्ये गेलो. ओबीसीमध्ये गेलो तर माझा प्रचंड फायदा झाला, माझ्या मुलाला शिक्षणात फायदा झाला आणि सगळ्याच गोरगरिबांच्या मराठ्यांच्या मुलांना दादामुळं फायदा झाला.
तुम्ही म्हणता तुम्ही
ही वस्तुस्थिती नाकारू शकत नाही कोणी. ते लोक जे म्हणत होते दादाला किती शिकलेले, त्यांच्या शिक्षणावरती प्रश्नचिन्ह उठवत होते. आता तर यांच्याच बुद्धीची क्यू येते का, हे बालवाडीत गेले होते का नव्हते? हा, तुम्हाला सांगतो, राहिला तुम्ही प्रश्न होता ह्या पत्तरवाळ्या, कुठल्याही पत्तरवाळीची व्हॅलिडिटी होत नसते. हां, आज लाखो लोकांच्या व्हॅलिडिटी होऊ लागल्या, हजारो लोक ओबीसीचं रिझर्वेशन घेऊन शिक्षणात गेलेत, हजारो लोक नोकरीत गेलेत. आणि दादा काही गोष्टी दादा बोलू नका म्हणले, पण तेही बोलतो. अहो काही लोक इलेक्शनला उभा राहिले आणि त्यांच्या व्हॅलिडिटी पण झाल्या ना. हां, मग जर तुमच्या मग सरकार बी म्हणतं हे बरोबर आहे, हां, तुम्ही ओबीसीत अधिकृतपणे गेलात, हां, निवडणूक आयोग म्हणतो तुम्ही अधिकृतमध्ये गेला, मग याने असं कुठला अभ्यास केला की हे जेवढे असे महत्त्वपूर्ण हे सर्टिफिकेट आहे
ते व्हॅलिडिटी होत नाही असं त्यांचं मत आहे की या या प्रमाणपत्रांच्या व्हॅलिडिटीज होत नाही.
सर, कदाचित त्यांनी चेक नसून केले, त्यांनी आमच्याकडे यावं, आम्ही व्हॅलिडिटी सर्टिफिकेट दाखवतो हं? आम्ही दाखवतो ना आमच्याकडे दादाच्या आशीर्वादाने आम्हाला किती व्हॅलिडिटी मिळाली.
जिवंत उदाहरण आहे इथं.
हां हां मग हां
ये ये ये. हा.
यांनी टाकलं होतं व्हॅलिडिटीला.
अहो एम बी बी एसला मुले मुलं मुली लागलेत मराठ्यांचे व्हॅलिडिटी, जे एक एक दोन दोन मार्क हुकत होते, आज ते डंके की चोट पे डिपार्टमेंटमध्ये काम करतात, शिक्षणामध्ये उच्च शिक्षित शिक्षण घेत आहे. आणि कसं म्हणता हे लोक की व्हॅलिडिटी होत नाही? काय होतं, कोणीतरी यांना उचकवतं किंवा यांचा वैयक्तिक लाभ काय आहे ते आम्हाला माहीत नाही आहे, परंतु अशा निस्वार्थी जे मराठ्यांचं नेतृत्व करतं निस्वार्थ माणसावरती यांनी असे डाग लागायचे कामं घेऊ नये, कारण सगळ्यांचा हिशोब हा जमिनीवरच होत असतो. हां, तर यांनाही सगळ्यांना विनंती आहे की कृपया तुम्हाला वैयक्तिक काय करायचं तर करा, पण परंतु मनोजदादाच्या नावाला डाग लागल असं कुठेही वैयक्तिक वक्तव्य करू नये.
जर आपण पाहिलं तर जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठा समाज एकत्र आलाय, या अगोदर नव्हता. तर काय भावनात बरं, काय वाटतं?
अगोदर नव्हता, कारण कोणी पुढे जातच नव्हतं. मनोज दादा आले, त्यांच्यामुळे ह्या सगळेजण एकत्र आले आणि एकत्र आल्यानंतर मला काही लोकांना असं निरोप द्यायचा आहे की छत्रपती शिवरायांनंतर ही पहिली एक व्यक्ती अशी की ह्या व्यक्तीमुळं पूर्ण मराठा समाज एकत्र आलाय. तर म्हणजे एकमेकांचे टांगा खेचायचे कामं करू नका. काही विरोधक आहेत त्यांचं कसं म्हणणं आहे की आम्ही संघर्ष योद्धा आहे, संघर्ष योद्धा आहे, तुमचा काय संघर्ष आहे सांगा ना. आज मी मीच स्वतः, माझं गाव सायगाव आहे बदनापूर तालुक्यात, मला आज जवळपास कमीत कमी चारशे ते पाचशे लोकांचे कॉल आले, कुणबी सर्टिफिकेट कसं काढायचं त्या संदर्भात मी त्यांना सर्वांना माहिती दिली. मग जर सर्टिफिकेट निघताय तर तुम्ही कसं म्हणता की दोन तारखेच्या जी आरनुसार इथं काहीच होत नाही. होतंय, मी स्वतःचं माझं कुणबी सर्टिफिकेट बनवायला टाकलेलं आहे.
पण आता तुम्ही म्हणताय की छत्रपतीनंतर मनोज जरांगे पाटील आहेत, पण मात्र काही जण म्हणतात की जरांगे पाटलांमुळेच जातीवाद सुद्धा निर्माण झाला.
नाही, स्वतःचा हक्क मागणं म्हणजे काय जातीवाद करणं आहे का? जातीवादाचा काही प्रश्नच नाही आहे त्याच्यामध्ये.
पण मात्र कुठेतरी समीकरणं बिघडली आहेत.
नाही नाही, मनोज दादा तर सगळ्यांना घेऊन चालतायत. आज पुण्यामध्ये ते एवढे एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांसाठी लढतायत, तिथं तर सगळे समाजाचे विद्यार्थी आहेत, याच्यात कुठे जातीवाद आला? आणि जे म्हणतायत की आम्ही पण संघर्ष योद्धा आहे, त्यांनी काय केले? त्यांनी दाखवा ना, दहा ते पंधरा पंधरा कुणबी सर्टिफिकेट त्यांनी काढून दाखवलेत का? आज त्यांना फक्त मनोज दादासोबत फिरता येत नाही म्हणून त्या स्वतःच्या स्वार्थासाठी ते मनोज दादाचं नाव खराब करतायत. मी आज इथं पहिल्या वेळेस, दुसऱ्या वेळेस बोलत आहे. मी एक साधा कंपनीमध्ये जॉब करते, मला काही जास्त पगार नाही आहे, तीस ते चाळीस हजार मला पगार आहे. पण ज्या वेळेस आंतरवालीला हल्ला झाला तोपर्यंत मला जरांगे पाटील माहीतच नव्हते. त्याच दिवशी रात्री मी घराच्या बाहेर पडली आणि एवढ्या महिलांना जमा केलं आणि काही गावोगावी शिर्डी, काटेगाव, लासूर अशा खेडोपाडी मी प्रत्येक मुलांना सांगत फिरले. माझ्या स्वतःचा खर्च करून चाळीस ते पंचेचाळीस हजार मी खर्च केला आणि प्रत्येक गावोगावी फिरली आणि सगळ्या मुलांना सांगितलं की आज आपल्याला जरांगे पाटीलला पाठिंबा द्यायचा. तोपर्यंत मी तर त्यांना ओळखत नव्हते.
पण ज्या महिला हरिपाठ म्हणत होत्या त्यांचा काहीही दोष नव्हता. जर तुम्ही अगदी अतिरेक्याप्रमाणे इंग्रजांच्या काळात जसा हल्ला झाला त्या पद्धतीने जर तुम्ही आमच्या मराठा महिलांवर हल्ला करत असेल तर म्हणून एक जिजाऊची लेक म्हणून मी घराच्या बाहेर पडले आणि हे सगळं केलं. मी आजपर्यंत माझ्या तोंडातून एक शब्दही बाहेर काढला नाही. मग ह्या लोकांनी स्वतःचं बोलून कशाला दाखवायचं? तरी पण मी जरांगे पाटीलसाठी घराच्या बाहेर पडून जर केलंय ना, मी आज इथं शंभर मराठा सेवक तयार करून दाखवले. त्यांनी सांगावं किती मराठा सेवक तयार करून दाखवले.
मग त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला स्टेजवरती जागा मिळत नाही, आम्हाला अपमानाची वागणूक मिळते, आम्हाला हिडीसपिडीस केल्या जातात.
आम्ही पण जातो, आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो, दादा कधी कधी आमच्याकडे बघत नाही, कारण त्यांना सर्व समाजाला घेऊन चालायचं असतं, प्रत्येकाकडे बघायचं असतं आणि प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत ही वेगळी असते.
बरेच जण म्हणतात की जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळं फायदा झालेला नाही. आमचा असा असतो भाऊ, बाप दाखवून येतो श्राद्ध घाल. आम्ही जे आहे ना ते डंके की चोट पर त्या भाज्याकडे पाहून जिलेबी मागणाऱ्यासारखं नसतं. तर तुम्हाला अनुभव घ्यायचा तर आमची एक भगिनी या ठिकाणी आहे, कसा फायदा झाला म्हणजे अधिकारी लोक पण जातीवाद करायला लागले आणि त्याच्यामुळं किती अडचणी निर्माण होऊ शकतात. पण तरी मनोजदादाच्या धाकापाय म्हणजे मनोजदादाचं आमची हेच इतके आहे की कोणीही आम्हाला जे हक्काचं आरक्षण आहे आमचं, जे आमची नोंदी आहे ते टाळू शकत नाही. ह्या ताई जिवंत उदाहरण, तुम्ही त्यांचं माहिती घ्या.
अ, काय सांगाल बरं? काही जण म्हणत होते की आरक्षण मिळालंच नाही, फक्त ज्यांच्या नोंदी त्यांना सापडतं, सापडलं तर त्याची व्हॅलिडिटी होणार नाही.
नाही, तसं काहीच नाही. प्रथमतः जय जिजाऊ, जय शिवराय. मी मराठा सेवक म्हणून काम करते. आता दादांनी आरक्षणाचा हा आपल्याला मुद्दा जो आपल्याला आयतं दिलेला आहे तो आपल्याला खाता येईना मला, प्रथमतः मी हेच म्हणते. कारण मी जेव्हा अर्ज द्यायला गेले मी सेतूमध्ये, तर त्यावेळेस मला अशी अडचण आली की ते माझा अर्ज स्वीकारत नव्हते. पण मी तिथं दादांचं भेव भीती घातली त्यांच्या मनात की बाबा तुम्ही जर नसन घा घेत तर मला लेखी द्या आणि मी दादांकडे जाऊन विचारते, दादा हे घेत नाही आहे आणि हा जी आर लागू नाही आहे. तर मग त्यांनी म त्यांनी म्हटलं की बाबा नाही नाही ठीक आहे, तुम्ही तिथे सेतूत जाऊन देऊन टाका. मी दिलं आणि नंतर मी दोन चार चक्रा मारल्या, मला त्यांचं लगेच कळून गेलं की जातीवादी इथं काहीतरी कार्य दाखवत आहे. मग मी कलेक्टरकडे गेले, कलेक्टरकडून मी एक निवेदन दिलं. मग सकल सकल मराठा समाजाकडून आमचं एक निवेदन आहे की द दोन सप्टेंबरचा जी आर इथं लागू करण्यात यावा आणि जर नसता होत नसेल तसं तर मी इथं आंदोलन करणार. मग त्यांनी लगेच माझ्या माझा अर्ज निकाली काढून आणि लगेच स्वतः फोन करून त्यांनी एस डी एम सरांना सांगितलं की यांचं सर्टिफिकेटचं काय ते बघून घ्या. मग त्यांनी तरी पण मला तीन महिने फिरवलं. त्यात डॉक्युमेंटच्या अभावी त्यांनी क्वेरी काढली. मग मी त्याच्यावर अभ्यास केला आणि अभ्यास करून त्याचं निदान कसं होईल आणि त्यांचे क्वेरीचे जे मुद्दे आहेत ते खोडतील कसे, आणि असं नाही तोंडाने खोडायचे, ते का डॉक्युमेंटली कशी खोडू आपण आणि त्यानुसार ते सर्टिफिकेट इश्यू करून कसं घेणार. आणि त्यामध्ये थोडंसं राजकीय पक्षाचा पण थोडासा म्हणजे त्यांनी आणलं होती अडचण. पण दादांची भीती अशी होती की दादांनी फक्त एक कॉल फिरवला आणि सर्टिफिकेट हे इश्यू झालं. आणि आता ते काही काही म्हणतात की व्हॅलिडिटी होत नाही. मी समाज कल्याणमध्ये पण जाऊन आले, सगळी माहिती पण घेऊन आले आणि मी स्वतः अर्ज केलेला आहे की मला व्हॅलिडिटी करायची, मी आता जॉबसाठी किंवा नोकरीसाठी मी आता एम पी एस सीची फॉर्म भरणार आहे म्हणून आता मला व्हॅलिडिटीची गरज आहे म्हणून मी अर्ज केला आहे ऑनलाईन.
आता त्यांचं म्हणणं आहे की तुमचे डॉक्युमेंट नसतील तर तुमचे होणार नाही, पण माझ्याकडे कास्ट व्हॅलिडिटीच्या वेळेस सगळे मी पुरावे दिलेले, मग जर तेच पुरावे तुम्ही कास्टसाठी देता तर तेच व्हॅलिडिटीसाठी का घेत नाही? मग ते घेतात, पण जर आपल्याकडे तेवढा अभ्यास आपल्या मनात किंवा डोक्यात जर नसला तर ती व्हॅलिडिटी चुकारू शकतात, नाकारू शकतात. मग जर ते नाकारलेली व्हॅलिडिटी तुम्ही जर मनोज दादाच्या नावावर जर म्हणतायत की यांचं काहीच खरं नाही, यांच्यामुळे ते व्हॅलिडिटी होत नाही, तर हे सगळं चुकीचं आहे. आता आता जर आपली वंशावळ जर लिगलमध्ये आहेच तर आपण ती पत्रामध्ये दाखवायची ना, आपण लेखी दाखवायची ना. जर आपण लेखी ते डॉक्युमेंटली जर दाखवली, ही माझी आई आहे, ही माझी भाऊ आहे, आता माझी वंशावळ मी इतकी मोठी वंशावळ बनवली ती ती ना कुठं स्कॅन झाली, ती ना कुठं त्यांच्या कोणत्याच डॉक्युमेंटला लिगल कोणतीच, म्हणजे त्यांची जी प्रोसिजर असते ना, स्कॅन करून ते पुढं पाठवता, ते परत हे करता, व्हेरीफाय करता.
नाही, बऱ्याचदा असं होतं की आमची नोंद मिळाली आहे पण आम्हाला वंशावळच जुळवता येत नाही आणि मग त्यामुळे काय ना की हे जे काही जी आर घेऊन आलेत हा जी आर फसवा आहे असं सर्रासपणे बोललं जातं.
हां, मग ती चुकीच.
त्याबद्दल तुमचं मत काय?
आता त्यांची वंशावळ जुळत नाही. आता शासकीय लोकांना तर माहीत नसते आपली वंशावळ कशी आहे म्हणून, त्याच्यावर अभ्यास आपला पहिला गरजेचा आहे.
हम्म.
आपली वंशावळ कशी आहे, आपण कोणत्या नात्याची वंशावळ जुळवतोय, आईकडच्या जुळवतोय की वडिलांकडच्या जुळवतोय की मिस्टरांकडच्या जुळवतोय. आता मी माझी वंशावळ जुळवली माझ्या माहेरची. आता माझ्या माहेरच्या इथं उल्लेख मी माझ्या गावाकडचा सासरकडचाही केला. कसा केला की मी विजयश्री वैजीनाथ चौधरी आणि मी उर्फ विजयश्री लहू तुपे राहणार, आता न- नियमचा माझा ॲड्रेस हा कोळघर जे की तुपेचा आहे. तर मग मी हे सगळं त्यात त्रिसमितीच्या अहवालामध्ये ते मेन्शन केलं आणि ते लेखी स्वरूपात त्यांच्यापर्यंत दिले.
मेन्शन केलं.
उद्या चालून मी तुपेचं जे सर्टिफिकेट काढायला जाणार दुसऱ्या कुळाचं, तर जेणेकरून माझ्याकडे तो लेखी पुरावा राहील की हे तुपेचं हे बघा, सर्टिफाय कॉप्या बघा आमच्या रेकॉर्डच्या, आणि त्या सर्टिफाय घेऊन आम्ही ते परत व्या- कारण मी स्वतः केलं म्हणून मला यातून अनुभव आला आणि माझा अनुभव हा लोकांना कामं येईल, लोकांना गोरगरिबांना त्याची मदत होईल आणि फसवागिरीच्या गोष्टींवर किंवा नाममात्र राजकीय लोकांवर विश्वास न ठेवता गोरगरिबांनी अर्ज करावा आणि त्याचे कोणाला काही अडचण जर असली तर ही छत्रपती संभाजीनगरची टीम आहे, यांचा कॉन्टॅक्ट नंबर घ्यावा, यांना कॉन्टॅक्ट करावा, आम्ही सगळे त्यांना सपोर्ट करू.
म्हणजे.